जय बजरंगबली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडत्या चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हनुमान जयंती दोन हजार पंचवीस विषयी. हनुमान जयंती ही केवळ एक तिथी नाही, तर श्रद्धा, भक्ती, शक्ती यांचा संगम आहे. hanuman म्हणजे अंजनीपुत्र, वायुपुत्र, श्रीराम भक्त आणि सर्व संकटांचा नाश करणारा संकटमोचन. हनुमान जयंतीचा दिवस म्हणजे त्यांच्या अवताराचा, शक्तीचा आणि भक्तीचा उत्सव. मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया हनुमान जयंती दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे. यावर्षी हनुमान जयंती दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार रोजी साजरी केली जाईल. या दिवशीची तिथी आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा तिथी सुरू होईल अकरा एप्रिल रात्री अकरा वाजून बारा मिनिटांपासून ते समाप्त होईल बारा एप्रिल रात्री बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत. हनुमान जयंतीच्या शुभपूजनाचा मुहूर्त सकाळी सहा वाजेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत सर्वोत्तम असेल. जाणून घेऊया हनुमान जयंतीचे महत्त्व. हनुमान जयंतीचा दिवस म्हणजे शौर्य, भक्ती आणि सेवा यांची आठवण. या दिवशी श्री हनुमानाची पूजा केल्यास आपल्या मनातील भय दूर होते, आपले आरोग्यही उत्तम राहते आणि मानसिक व आत्मिक बळ वाढते. तसेच शनिदोष, बाधा आणि भूतबाधा देखील नष्ट होतात. हनुमानाचे पूजन आणि मंत्र. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून लाल वस्त्र परिधान करावे. हनुमान चालिसा, सुंदरकांड किंवा पुढील मंत्रांचा जप करावा. ओम हम हनुमते नमा किंवा ओम श्री रामदूताय नमा. हनुमान जयंतीच्या दिवशी hanuman यांना गोड पोळी, केळी, बटाट्याचा भोग याचा प्रसाद अर्पण करावा. हनुमान जयंतीच्या दिवशी लाल फुले, दुर्वा, सिंदूर, तेल अर्पण करून hanuman मूर्तीवर वायुपूजन करावे. hanuman म्हणजे अमरत्वाचे प्रतीक. त्यांचे हृदय उघडल्यावर दिसतो राम आणि सीता. त्यांचा प्रत्येक श्वास श्रीरामाच्या नामात रंगलेला आहे. या दिवशी उपवास, hanuman मंदिरात दर्शन, रामनामाचा जप व समाजसेवा केल्यास कर्मशुद्धी होते, मनशांती प्राप्त होते आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडतात. मित्रांनो, चला तर मग हनुमान जयंती दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आपल्याही जीवनात भक्ती, शक्ती आणि साहस जागूया. जय बजरंगबली. श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.